संबोधित करण्याची संधी, सहभागी व्हायची संधी.
खरं म्हणजे आज आपल्या महामहिम राष्ट्रपती महोदया श्रीमती द्रौपदी मुर्मू मॅडम आज आपल्या विधानभवनात आल्या. हे खरं म्हणजे महाराष्ट्राचं भाग्य आहे आणि शतक महोत्सवी वर्ष जे विधान परिषदेचं या ठिकाणी साजरं झालं. एक ग्रंथ त्याच्यावर लिहिला आहे, सगळ्यांची माहिती त्या टाकली आहे आणि अनेक लोकांना संसदपटू, उत्कृष्ट वक्ता याचा पुरस्कार मिळाला. सगळ्यांचं अभिनंदन झालं. एक आज खूप आपल्या विधिमंडळामध्ये आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि गौरवाचा आणि अभिमानाचा होता. आणि मुख्यमंत्री म्हणून माझ्या कारकिर्दीमध्ये या काळामध्ये राष्ट्रपती महोदया इथं आल्या, ते आमचं सगळ्यांचं भाग्य आहे. चांगलं बोलल्या महाराष्ट्राविषयी आणि त्याचं समाधान आणि आनंद आहे.
साहेब, तुम्ही बोलताना खूप मोकळेपणाने आणि अगदी खुले मोकळेपणाने भाषण करत होतात.
राज्यपालांनी
एक उल्लेख केला, सुनीत प्रभू येता येता थांबले, तो खोटी होती, विनोद होता की ते सत्य होते?
अरे हे ते सगळं तिकडे विनोदाचा भाग होता. गमती जमती थोड्या झाल्या पाहिजे ना, थोडं माणसाला स्ट्रेस फ्री करायला पाहिजे. ते तसं काही म्हणजे कुठे असले तरी आमचे मित्र आहेत सगळे, सर्व पक्षामध्ये आपले मित्र आहेत, सगळे चांगले संबंध आहेत. त्यामुळे असं काही ते काही राजकीय विषय नव्हता तो अगदी.
सर, राज्यपालांनी खूप महत्वाचं भाष्य केलेलं आहे का पुतळा पडला ही दुःखद घटना आहे, परंतु शिवाजी महाराज आमच्या सर्वांच्या हृदयात आहेत.
हा बरोबर आहे, शिवाजी महाराज हे आमचं दैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराज अवघ्या महाराष्ट्र नाही देशाचं दैवत आहे आणि झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि ते आमच्या हृदयामध्ये आहेत. राज्यपाल महोदयांनी जे म्हटलंय ते अतिशय बरोबर म्हटलेलं आहे, कारण त्यांचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण कारभार करतो, देशाचा राज्याचा कारभार आपला चालू आहे. त्यामुळे याच्यामध्ये त्यांना सुचवायचं होतं की या दुर्घटनेचं म्हणजे हे दुर्दैवी आहे, परंतु त्याचं राजकारण करणं आणखी दुर्दैवी आहे. आणि आज आपण पाहिलं काय जोडे मारोमध्ये काय कोणी कोणी कोणाचे जोडे हातात घेतले होते माहीतच नाही पडलं. म्हणजे घरात बसलेले लोक रस्त्यावर आले, त्यांनी खरं म्हणजे रस्त्यावरून दुसऱ्याचे जोडे हातात घेतले. म्हणजे कार्यकर्ते जोडे मारो आंदोलन आपण समजू शकतो, पण एवढे मोठे नेते सगळे रस्त्यावर येऊन जोडे मारत होते, हे दुर्दैवी चित्र महाराष्ट्राने पाहिलं.
भाई, मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेमध्ये एक गैरप्रकार झालेला आहे.
लाडकी बहीण तुमची सगळ्यात महत्वाकांक्षी योजना आहे सीएम साहेब, त्याच्या स्क्रुटिनीमध्ये कुठेतरी गडबड होताना दिसून येते.
एका
खारघरमध्ये जसं प्रकरण समोर आलेलं आहे, त्याची चौकशी करून.
बिलकुल यामध्ये कुठेही कुठलाही गैरप्रकार खपवून घेतला जाणार नाही आणि कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगतो. मी स्वतः साताऱ्याच्या कलेक्टरशी बोललो, इथली माहिती घेतलेली आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आमच्या गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातल्या माझ्या बहिणींसाठी योजना आहे. याच्यामध्ये कोणी दलाल, एजंट कुठे मस्ती करतील आणि कुठे भ्रष्टाचार करतील तर यांना कुठलाही थारा नाही, यांना सरळ जेलच्या आतमध्येच टाकणार आम्ही, जेलमध्ये टाकणार. आणि म्हणून या माझा हा इशारा सगळ्यांनी समजून घ्यावा. अधिकाऱ्यांनी डोळ्यात तेल घालून काम करायचं आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्या एलिजिबल आमच्या ज्या बहिणी आहेत, ज्या सर्वसामान्य कुटुंबातल्या बहिणी आहेत, त्यांच्या नावावर कोणी अशा प्रकारचे पैसे खात असेल, भ्रष्टाचार करत असेल तर त्याला तुरुंगाशिवाय दुसरी जागा नाही.
या महिला आम्हाला मतदान
सर, एसटीचा संप सुरू एकीकडे सर.
सर,
सर, एसटी संप, सर, एसटी संप
करणार नाही, त्यांची आम्ही नावं काढू असं महेश
एसटीचा संप आहे
sir.
Shinde म्हटलेत.
कोकणामध्ये,
महेश
एसटीच्या संपाच्या बद्दल चर्चा चालू आहे आणि मागे एक बैठक झालेली आहे.
चाकरमानी,
बैठक झाली त्यानंतर उद्याही बैठक आहे. गणपती आहे आणि लोकांचा सण आहे, त्यामुळे एसटीच्या कर्मचारी अधिकाऱ्यांना माझं आवाहन आहे की तुमच्याबद्दल सरकार सकारात्मक आहे, परंतु प्रवाशांना वेठीस धरणं योग्य नाही. सरकार तुमच्याबरोबर आहे, सरकार आपल्या बाजूचं आहे, सर्वसामान्यांचं आहे, एसटी कर्मचाऱ्यांचं, एसटी अधिकाऱ्यांचं आहे. सर्वसामान्य कुटुंबातले हे एसटी कर्मचारी, ड्रायव्हर, कंडक्टर जे आहेत ते आमचे एक आहेत, सत्य सरकारचा एक भाग आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल पूर्णपणे आमचा सरकार सहानुभूतीपूर्ण विचार करेल आणि उद्या बैठक आहे. त्यामुळे कोणीही संपावर जाऊ नये अशा प्रकारचं आव्हान आहे.
पण तोडगा नाही निघाला तर अत्यावश्यक सेवे कायद्यानुसार कारवाई करणार का? अत्यावश्यक.
जयदीप आपटे वर्षावर आहेत का संजय राऊत?
महाराजांच्या पुतळ्याचं राजकारण लोक करतायत, हे दुर्दैवी आहे. पुतळा उभा कसा राहील हे सगळ्यांनी पाहिलं पाहिजे आणि आम्ही पूर्णपणे लवकरात तातडीने छत्रपती शिवाजी महाराजांचा रुबाबदार भव्य दिव्य असा पुतळा उभा करू. परंतु हा कोण आपटे, हा कुठे पळालाय, काय पळालाय, याला कुठेही सोडलं जाणार नाही. पळून पळून जाणार कुठे? आणि म्हणून यामध्ये जे राजकारण करतायत लोक त्यांना माझं सांगणं आहे, महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. तुम्ही जोडे मारो आंदोलन केलंय, हे जोडे तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही जनता मारल्याशिवाय राहणार नाही. कारण 2019ला तुम्ही विचार घाण टाकले, आता दुसऱ्याचे वाहनं हातात घ्यायची वेळ आलेली आहे. आणि अशा प्रकारचं दुर्दैवी चित्र पाहिलं जनतेने महाराष्ट्रातल्या. ही सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, जनता ही आपल्याला एक संस्कृती आहे, आपल्याला एक परंपरा आहे, कुठल्या थराला जायचं. आणि म्हणून आमचं सरकार स्थापन झाल्यापासून एवढे आरोप, शिव्याशाप, एकही दिवस असा गेला नाही. परंतु जनता आमच्या बरोबर आहे. जेवढ्या शिव्याशाप तुम्ही द्याल, आरोप जेवढे कराल, जोडे मारण्याचा कार्यक्रम कराल, तेवढ्या जोरात माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, या महाराष्ट्रातली जनता तुमचे थोबाड फोडल्याशिवाय राहणार नाही.
Thank you sir, thank you sir, thank you.